निवडणूक आहे आणि ज्या उद्देशानं आपण या निवडणुकीला सामोरं जातोय प्रामुख्यानं या देशामध्ये मोदीजीने मागच्या दहा वर्षांमध्ये काम केलं रस्त्याची कामं असतील गोरगरीबांना अनेक योजना असतील या देशातील करोडो जनतेचे बँकेत खाते नव्हते ते बँक खातं उघडायचा विषय असेल तो अनेक कामं मोदीजीने प्रामुख्यानं गरिबांना सामान्यांना शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून त्या ठिकाणी अशा पद्धतीचे चांगले काम करण्याचा प्रयत्न केला मित्रांनो आपल्याला आठवत की या दक्षिण तालुक्यामध्ये दोन हजार ची परिस्थिती जर पाहिली तर बापूंनी जेव्हा आमदार झाले त्याच्या अगोदर इथल्या रस्त्याची परिस्थिती काय होती आपण हे पाहिलंय या ठिकाणी या तालुक्यामध्ये वाळू माफियांचा सुसुळाट होता परंतु बापू आमदार झाल्यापासून या ठिकाणी विकास काय असतो आपल्याला ते कळलं हत्तरसंघ सारख्या एका गावामध्ये एकशे म्हणजे त्या ठिकाणी जर सप्टेशन होत असेल लाईटचं तर खऱ्या अर्थानं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की इथल्या शेतकऱ्यांसाठी सामान्य व्यक्तींसाठी बापूंनी जे काम केलं आहे या मुद्द्यावरती आपण येत्या काळामध्ये मोदीजींच्या मागे उभं राहणं गरजेचं आहे प्रामुख्यानं मोदीजींनी गोरगरिबांना गॅस दिले अनेक योजना आणल्या गोरगरिबांच्या खात्यावरती थेट सहा हजार रुपये जमा करण्याची योजना असो किंवा वेगवेगळ्या योजना आणण्याचं काम केलं देशाची मान जगाच्या एकंदरीतच त्याच्यामध्ये नकाशावरती देशाचं नाव चांगल्या पद्धतीने आज घेतलं जातं हे फक्त मोदीजीमुळे आपला देश संरक्षणाच्या बाबतीत सक्षम केला आपला देश त्या ठिकाणी आर्थिक स्थितीमधून वरती काढून जगामध्ये पाच नंबरची अर्थव्यवस्था मोदीजीने केली या देशामध्ये गोरगरिबांच्या उत्थानासाठी काम करणारे देशाच्या इतिहासामधील जर उत्कृष्ट प्रधानमंत्री म्हणायचं झालं तर ते नरेंद्र मोदी मोदी आहेत त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे ज्या मोदीजीने आपल्याला इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला ज्या मोदीजीने आपल्याला इतके मोठे रस्ते दिले ज्या मोदीजीने विकासासाठी वेगवेगळ्या योजना आणल्या त्या मोदीजींच्या मागे आपण आशीर्वाद द्यावेत एवढीच विनंती करायला आलोय येत्या सात तारखेला कमळ चिन्हा समोरील बटन दाबून भारतीय जनता पार्टीला आपण विजय करावं हीच विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय हिंद